नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja Astro Vastu. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे विषय करत असतो. तर एक विषय असा सुरू कर करायचा आम्ही प्रयत्न केला की आपले काही प्रश्न असतील दर्शकांचे किंवा अन्य माध्यमातून आम्हाला जे प्रश्न येतात, तर त्या प्रश्नाचं उत्तर कुंडलीचे विश्लेषण करून देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर जसे जसे प्रश्न येत राहतील त्याप्रमाणे आम्ही ह्या प्रश्नांचे उत्तर देऊन तसे व्हिडिओ बनवून आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहोत. तर या शृंखलेतील हा आजचा पहिला प्रश्न आहे, पहिला एपिसोड आपण म्हणा याला हवं तर, की ज्याच्यामध्ये आम्ही आलेल्या दर्शकाच्या किंवा ज्यांनी हा प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नकर्त्याच्या प्रश्नाचं त्यांच्या कुंडलीचं अध्ययन करून आपल्यासमोर त्याचं जे उत्तर असेल किंवा आमचं जे याच्यामध्ये जे ॲनालिसिस असेल ते आपल्यासमोर आम्ही सादर करणार आहोत. तर सुरू करूया. मी पुण्यातून महेश भानुदास गोळे, ज्योतिष मित्र म्हणा, ज्योतिष सखा म्हणा, पण आहे मी एक ज्योतिष अभ्यासक. आपल्या सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो या चॅनलमध्ये आणि आजच्या विषय आपण सुरू करू सुरू करूया. मित्रांनो, एक जेव्हा विद्यार्थी विद्याभ्यास करतो, अभ्यास करत असतो, तेव्हा त्याचं एकमेव ध्येय असतं की कसंही करून परीक्षेमध्ये मला उत्तम उत्तम मार्क्स मिळावेत, उत्तम उत्तम गुण मिळावेत आणि सर्व विद्यार्थ्यांमध्ये माझं स्थान प्रथम असावं, प्रथम यावं, या दृष्टीने कुठलाही विद्यार्थी विचार करतो आणि अशा पद्धतीने त्याचा अभ्यास तो करत असतो. त्यामुळे बऱ्याचदा अशी उत्कंठता असते. बरेच विद्यार्थी हे उत्तम चांगला अभ्यास करतात आणि त्यांना उत्कंठता असते की आपल्याला कसे मार्क्स मिळतील, किती मार्क्स मिळतील, हे जर कळालं तर किती बरं, किंवा आपली जी परीक्षा असते ती परीक्षा आपली कशी जाईल, कसं असेल आणि काय प्रश्न येतील, कसे येतील, आपल्याला उत्तर देता येतील का, आपली त परिस्थिती तब्येत चांगली असेल का, आपल्याला कुठल्या अडचणीत येणार नाहीत आणि दिलेली परीक्षा जी आहे तर त्याच्याप्रमाणे जे परीक्षक आहेत ते प्रभावित होतील का आणि आपल्याला उत्तम गुण देतील का. तर आजचा प्रश्न हा अशा स्वरूपाचा आहे. प्रश्नकर्त्यांनी आम्हाला जो प्रश्न सांगितला आहे तो प्रश्न असा आहे की त्यांची एक परीक्षा आहे, तर त्या परीक्षेमध्ये त्यांना ती परीक्षा कशी जाईल आणि कितपत त्यांचा उद्देश सिद्ध होईल असा प्रश्नकर्त्यांचा प्रश्न आहे. आपल्या माहितीसाठी मी ही कुंडली इथे लावलेली आहे, आपण बघू शकता. तर दहा नंबर म्हणजे मकर राशीचं लग्न आहे आणि चंद्र महाराज स्वयं आठ नंबर याने वृश्चिक राशीत बसलेत आणि वृश्चिक राशीमध्ये चंद्र महाराज हे नीच असतात, आपल्याला माहिती आहे. तर नीच चंद्र महाराज इथे बसल्याने त्यांची जी रास आलेली आहे ती वृश्चिक रास, चंद्र रास, पण ती नीच चंद्र असल्यामुळे नीच झालेला चंद्र तिथे आपल्याला पाहायला मिळेल. याशिवाय बुध सहाव्या घराचे स्वामी नीच होऊन सूर्यासोबत विद्यमान आहे, शुक्रासोबत विद्यमान आहेत आणि मंगळ केतू यांची युती ही बाराव्या घरात झालेली आपल्याला दिसेल.
जेव्हा आपण परीक्षा आणि असा जेव्हा कॉम्पिटिशन परीक्षा यांचा विचार करतो तर कुंडलीतल्या सहाव्या घरातून आपण पाहतो. आम्ही वेगळी सिरीज बनवली ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या घरातून आपण कुंडलीतून काय पाहू शकतो हे आपल्याला तिथं आम्ही सांगायचा प्रयत्न केला. तर जेव्हा ह्यांच्या परीक्षेचा प्रश्न आला तेव्हा आम्ही त्यांच्या कुंडलीतील सहाव्या घराचा परिणाम बघायचा प्रयत्न केला. तर याचे स्वामी बुध महाराज हे नीच असून ते सूर्यासोबत बसलेले आहेत आणि जे मंगळ आणि केतू हे बाराव्या घरात असून त्यांची तिथून सहाव्या घरावरती दृष्टी आहे. तसं पाहिलं तर दहाव्या घरावर त्यांचा करिअरचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही मोकळीच या ठिकाणी कुंडली दिसेल. ह्यांची जी परीक्षा होती ती बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होती आणि त्या दिवशी पर पेपर कसा जाईल असं यांची विचारणा होती. तर आपण बघू शकता बारा ऑक्टोबर ह्या दिवसासाठी आम्ही त्यांच्या कुंडलीचं विश्लेषण केलं आणि त्यांची दशा, अंतर्दशा इत्यादी विंशोत्तरी प्राणदशेपर्यंत पाहिलं असता असं दिसलं की बारा ऑक्टोबर रोजी सकाळी म्हणजे पहिल्या सत्रामध्ये दिवसाच्या हे बुध महाराजांची त्या ठिकाणी हे असेल, प्रभाव असेल आणि दुसरा हाफ, सेकंड हाफ, दुसरं जे सत्र आहे दिवसाचं त्याच्यामध्ये केतू महाराजांचं तिथे वर्चस्व असेल. तर आता जसं आपण पाहिलं तर सहाव्या घराशी संबंध असलेलेच ग्रह आहेत त्या दिवशी, पण विषय काय झाला की बुध महाराज हे नीच आणि केतू बाराव्यात बसलेले, त्यांची दृष्टी इथे आणि केतू आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यांच्यापासून अत्यंत चांगली फळं आपल्याला मिळतील अशी अपेक्षा ठेवणं हे तेवढं योग्य नसतं. त्यामुळे आम्ही त्यांना तो सल्ला दिला, जरी समजा आपली दिवसाच्या पहिल्या सत्रात परीक्षा आली तरी बुध महाराज नीच असल्यामुळे आपल्याला त्याच्यातून जास्त काही सफलता मिळण्याची या दिवशी शक्यता नाही किंवा आपला जो पेपर आहे तर तो पेपर हा अत्यंत चांगला जाईल याची काही अपेक्षा आपल्याला ठेवता येत नाही. आणि जरी ते दुसऱ्या सत्रामध्ये जरी झाली तर त्या दुसऱ्या सत्रामध्ये सुद्धा केतू महाराजांचा प्रभाव असल्याकारणाने त्या दिवशी आपल्याला तिथूनही काही विशेष लाभ आपल्याला आपल्या या परीक्षेत केतू महाराजांपासून मिळणार नाही असं आम्ही त्यांना निश्चितपणे सांगितलं. दुसरं, त्यांनी असंही विचारलं की काय या कुंडलीमधून आम्हाला सरकारी नोकरीचे योग दिसतात का? तर मुळात सरकारी नोकरीसाठी आपण सूर्य, चंद्र आणि मंगळ यांचे काही विशेष स्थानांमध्ये तिथं उपस्थिती असणं किंवा त्यांचा प्रभाव असणं हे आपण पाहतो. तर यांचा सूर्य महाराजांचा तर काही दशम किंवा षष्टमशी काही संबंध येत नाही, तिथं परीक्षा आपण विषय करतो. आणि च चंद्र महाराज स्वतः नीच आहेत कुंडलीमध्ये, तर त्यांच्याकडूनही काय अपेक्षा नाही काही संबंध, जसं त्या तो ग्रह त्या ठिकाणी बसलेला असणं किंवा त्या ठिकाणी त्याची दृष्टी असणं किंवा राशी पडणं, तर असंही काही दिसत नाही जेणेकरून त्याचा काही लाभ त्यांना घेता येईल. मंगळ महाराज आहेत तसे आपण बघू शकता बाराव्यात बसून सहाव्या घरावर म्हणजे कॉम्पिटिशन्समध्ये थोडाफार त्यांच्या दृष्टीमुळे फायदा होऊ शकतो, परंतु मंगळ महाराज यांची डिग्री ही शून्य डिग्री असल्यामुळे तिथूनही काही विशेष लाभ असे मिळताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे सरकारी नोकरीपासून फार काही जास्त त्यांना अपेक्षा ठेवाव्यात असं आम्ही त्यांना म्हणजे ठेवू नये असं आम्ही त्यांना सांगितलं.
मित्रांनो, हे झालं यांच्या पत्रिकेचं आणि प्रश्नाचं विश्लेषण. तरी पण एक मुद्दा मी इथे जोडू इच्छितो. तो मुद्दा हा आहे की जसं मनुष्याच्या आयुष्यामध्ये या कुंडलीच्या विश्लेषणाच्या माध्यमातून आम्ही केवळ त्यावेळेची परिस्थिती काय आहे आणि त्यावेळेची ग्रहस्थिती, त्यामुळे त्यांना असणारी त्यांच्यावरती जो प्रभाव असेल त्या प्रभावामुळे येणारी परिस्थिती काय ते सांगू शकतो. परंतु भगवंताने मनुष्याच्या हातामध्ये कर्म नावाचं एक असं हत्यार दिलं आहे की त्याचा वापर करून मनुष्य आपलं आयुष्य हे आमूलाग्र बदलू शकतो. म्हणजे भले कुंडलीमध्ये काही योग नसतील, कुंडलीमध्ये बऱ्याचशा गोष्टींसाठी तिथं अडचणी असतील, तरीसुद्धा मनुष्य आपल्या कर्माच्याद्वारे जे त्याला इप्सित साध्य करायचं आहे ते निश्चितपणे साध्य करू शकतो. केवळ केवळ त्याला आपली कर्म अत्यंत उत्तम पद्धतीने, कठोर पद्धतीने आपलं ध्येय प्राप्त होईपर्यंत न थांबता त्याला ते कर्म करणं अत्यंत आवश्यक आहे. भगवंताने म्हटलेलंच आहे भगवद्गीतेमध्ये, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. त्यामुळं कर्माचं हे जे भगवंताने आपल्याला दिलेलं एक साधन आहे किंवा आशीर्वादच आहे आपल्याला की त्या कर्माच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपल्याला कुंडलीतही दिसणार नाहीत किंवा ज्या गोष्टींचं आपल्याला अन्य कुठल्याही माध्यमातून आपण पाहिलं तर ते आपल्याला दिसत नाही, त्या सगळ्या गो गोष्टी मिळवण्याचं सामर्थ्य या कर्माच्या सिद्धांतामध्ये दडलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की आपण कुंडली बघू नये. कुंडली आपल्याला मार्गदर्शक ठरू शकते. कुंडलीतून आपल्याला आपले अनुकूल काळ, त्याच्यानंतर प्रतिकूल काळ, त्याच्यानंतर कुठल्या परिस्थिती आपल्यावर येणार आहेत, काय आपली ग्रहस्थिती आहे, त्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला आजूभोवती कशा प्रकारचं वातावरण बनणार हे आपल्याला निश्चित कळतं. त्याचा वापर आपण आपल्या प्रगतीसाठी निश्चित करू शकतो. परंतु जर आपलं कर्म अत्यंत श्रेष्ठ असेल, आपल्या कर्मावर आपली पकड असेल आणि आपलं कर्म अत्युच्च दर्जाचं असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यात कुठलीही गोष्ट मिळवण्यापासून आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपणही कळवावं की आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण ते प्रश्न आणि आपले जन्माचे डिटेल म्हणजे जसं date of birth, time of birth आणि प्लेस ऑफ बर्थ आम्हाला या जो नंबर आहे त्या नंबरवरती आपण व्हॉट्सअप करू शकता, कळवू शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहू शकता. काही स्पेसिफिक प्रश्न असेल तर आम्ही निश्चित आपल्या कुंडलीचं अध्ययन करून त्याचं उत्तर देण्याचा निश्चित प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर याला निश्चित लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम. ईश्वर आपल्या आयुष्यामध्ये आपले सगळे ध्येय पूर्ण करो हीच ईश्वरचरणी आपल्या सर्वांसाठी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.